यांच्या संदर्भात काय, तुम्ही वारंवार नाव समोर येतोय, कारण त्यांच्या संदर्भात
सांगितली, पण लोकांमध्ये गेल्यानंतर मी लोक सभागृहामध्ये जाहीर केलं होतं की अधिवेशन संपूस तर जर अटक झाली नाही तर आम्ही मोर्चा काढू. आम्ही बीड जिल्ह्याच्या लोकांनी, सर्व लोकांनी, सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्रित बैठक घेतली. मोर्चा तुम्ही बघितला असेल, सर्वसामान्य लोक 1 लाखाच्या पुढे लोक आणि जे कोणी गुन्हेगार आहेत ते समोर आणले. तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यायला लावा आणि 3-4 महिन्यानंतर हे झाल्यानंतर परत शपथ घ्या, ही आमची मागणी सुरुवातीपासून आहे.
पण वाल्मिक कराड असं म्हणतायत की ज्या हत्येचा जो प्रकार घडला आहे त्याशी माझा काही संबंध नाही, कुठेतरी राजकारण केलं जातं आणि माझं नाव त्यामध्ये टाकलं जातं.
हे बघा, हा महाराष्ट्राचा, मी तर सभागृहामध्ये मी दुसऱ्यांदा आमदार झालो, पहिल्यांदा हा विषय बघितला काय एका विषयामध्ये सर्व पक्षाचे लोक होते. म्हणजे भाजपचे सुद्धा आमदार अभिमन्यू पवार, सुरेश अण्णा धस, प्रकाशदादा सोळुंके, विजय पंडित, हे सर्व, नमिताताई मुंदडा, हे सर्व अशा खूप आमदार हे सर्व पक्षाचे आणि पहिल्यांदा सभागृहामध्ये एक माणुसकीच्या नात्याने संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी सर्व एकत्र आले होते. हा विषय कधी बघ, ह्याच्यामध्ये काही राजकारण नाहीये. त्याच्यामुळं आमचा एकच सर्वांचा जो हेतू आहे की जिल्ह्यामध्ये जो वाल्मिक कराडांनी दोन जातीमध्ये जे तेढ निर्माण केलंय, लोक आज आमच्याकडे अधिकारी जरी एका जिल्ह्यामध्ये आला तर त्याचं नावापेक्षा त्याचं आडनाव काय हे बघतात. आणि माझ्यासारखा आमदार जिथं जातीचं तुम्ही हे सर्व गोष्टी म्हणतात, एक पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे माझा, मला दुसऱ्यांदा लोकांनी निवडून दिला आहे. मग काही लोक हे जे काही गोष्टी करतात ते आता अटक झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या तपासामध्ये प्रामाणिकपणे तपास केला तर सगळ्या गोष्टी आपल्या समोर होतील. आणि 6, 9 आणि 11 हे 3 दिवस जे हे गुन्ह्याचे क्रम आहेत किंवा त्या 8 दिवसामध्ये सीडीआर जर तपासले, माझ्या माहितीनुसार पोलिसांकडे जो आधी तपास होता आणि त्या तपासामध्ये सर्वच त्यांनी कुणाचं लोकेशन कधी आहे, प्रशासनाला ही केस थांबवण्यासाठी किंवा चौकशी थांबवण्यासाठी, केस दाखल न होण्यासाठी कधी किती वाजता फोन आलेत हे सुद्धा प्रशासनाकडे आहे. पण पूर्णपणे मोकळ्यापणाने जर त्यांना तपास करण्यात दिला, जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, तर या मागचे मास्टर माइंड सुद्धा समोर सगळे येतील, एवढंच आहे.
काल धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर वाल्मिक कराड सीआयडी समोर सरेंडर झालेले आहेत.
क्रम कुठंतरी जुळताना मला असं वाटतं आपल्याच माध्यमातून हे पूर्ण आपणच मला सांगतात ते, म्हणून मला जास्त सांगायची काही गरज नाही.
आज आपने मुख्यमंत्री से मुलाकात की है.
तीन आरोपी ते मात्र अद्याप देखील फरार आहेत.
तुमचं काय मत आहे, राजीनामा द्यावा का?
नाही, त्यांनी बघा, त्यांनी नैतिकता दाखवून जे 28 तारखेला सर्व जातीपातीचे लोक जे बीड जिल्ह्यामध्ये जो मोर्चा झाला, आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने तो कव्हर केला, कुणालाही गाडी न देता तिथं लोक स्वतःहून आले की हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
ही प्रतिक्रिया मध्ये
तर माझी अशी म्हणजे आमच्या सर्वांची इच्छा आहे की धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता त्यांची दाखवावी, जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे, लोकांची इच्छा आहे, त्यांनी हा तपास फास्ट ट्रॅकवर घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा.
प्रमुख आरोपी जे आहेत ते अद्याप देखील फरार आहेत.
बीडचं पालकत्व कोणी घ्यावं, बीडचं पालकमंत्रीपद कोणी स्वीकारावं?
नाही नाही नाही, प्रमुख प्रमुख आरोपी जे आहेत खून प्रकरणातले ते मात्र अद्याप फरार आहेत. कारण वाल्मिक कराडच्या नावाखाली मात्र या तिघांकडे दुर्लक्ष होतंय का? कारण त्यांनीच प्रामुख्याने खून केलेला आहे.
हे बघा, हा जो ज्या पद्धतीने आता तपास चालू आहे, आज अटक झालेली आहे आणि काही गुन्हेगार सुद्धा फार. मला तर असं अनावर आलं तर खरं आहे खोटं मला माहित नाही, पण जे काही प्रकार हा घडला, 2 मोबाईल त्यांचे सापडलेले आहेत. त्या 2 मोबाईलमध्ये सगळे CDR हे आहे आणि ते सर्व घटनाक्रमचे व्हिडिओ सुद्धा आहेत. म्हणजे मला जी माहिती आली माझ्या काही लोकांकडून की त्याच्यामध्ये त्याला मारहाण करताना जास्त लोक आहेत. काही गोष्टी तपास जसा चालू आहे, काय चालू आहे, काही गोष्टी आता पुढे येतीलच लवकर आपल्याला.
Sandeep ji, Hindi में आज मुख्यमंत्री से आपने मुलाकात की है वाल्मीकि कराड को लेकर के, क्या है मामला?
सुरेश धस यांनी असं म्हटलंय, संदीप म्हटलंय की बीडचं.